मित्रांनो नमस्कार. आपल्याला माहीत आहे की आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक विचारसरणीला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. प्रत्यक्षामध्ये ही सकारात्मक विचारसरणी ही आपल्याला ऊर्जा देणारी असते. छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र हे त्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारचं. महाराजांच्या आयुष्यामध्ये घडलेली एक घटना, एखाद्या घटनेकडे आपण सकारात्मक दृष्टीने कसे पाहावे हे सांगणारे आहे. महाराजांचे धाकटे चिरंजीव राजाराम महाराज हे पालथे जन्माला आलेले होते. हिंदू धर्म परंपरेनुसार बालक पालथा जन्माला येणं हे अपशकुनी मानलं जातं आणि त्यामुळे बाळंतपण करणारी जी काही दाई होती ती ही बातमी शिवाजी महाराजांना सांगायची कशी या विचारामध्ये होती. आणि तिने येऊन ज्यावेळेला शिवाजी महाराजांना पुत्र पालथा जन्माला आला असं सांगितलं, त्यावेळेला शिवाजी महाराजांसारखे द्रष्टे राज्यकर्ते त्या घटनेकडे कसे बघतात, तर ते त्या दाईला असं म्हणतात, पुत्र पालथा जन्माला आला हा शुभ शकून झालेला आहे, कारण हा पुत्र दिल्लीची मोगल बादशाही जी आहे, पातशाही जी आहे ती पालथी घालणार आहे आणि त्या कारणासाठी म्हणून तो पालथा जन्माला आलेला आहे. आपल्याला माहिती असेल की अपशकुनी वाटणारी ही गोष्ट शुभ शकुनी महाराजांनी बनवली. त्याच पद्धतीने एक गोष्ट आपण लहानपणापासून ऐकत आलो, कविता ऐकत आलो, पेला अर्धा भरला आहे असंही म्हणता येतं आणि पेला अर्धा सरला आहे असंही म्हणता येतं. आता अर्धा भरला आहे म्हणायचं की सरला आहे म्हणायचं हे ज्याच्या त्याच्यावर अवलंबून आहे. ज्याच्याकडे सकारात्मक दृष्टी असेल तो भरलेल्या पेल्याकडे बघेल आणि जो नकारात्मक दृष्टीने विचार करणार असेल तो सरलेल्या पेल्याकडे बघेल. आणि म्हणून छत्रपतींचं चरित्र आपल्याला शिकवतं की एखादी नकारात्मक असणारी गोष्टसुद्धा आपण सकारात्मक बनवू शकतो, परंतु त्याकरिता ती दृष्टी आपल्या ठिकाणी आपण वृद्धिंगत करायला हवी, वाढवायला हवी, जोपासायला हवी. आणि जर आपण असं केलं तर निश्चितपणे आपल्या आयुष्यामध्ये आपण कधीच अपयशी होणार नाही. धन्यवाद.